परखड विचाराची लेखणी म्हणजे समर्थ लेखणी.
आमचे सहसंपादक अविनाश जोशी यांनी दिलेल्या माहितीनुसार प्राध्यापक रामदास झोळ फाउंडेशनच्या वतीने सामाजिक बांधिलकी जपत करमाळा तालुक्यातील काही गावात व शहरात पिण्याच्या पाण्याचे tanker सुरू केले आहेत. त्याची सविस्तर माहिती अशी की दुष्काळाच्या व पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर करमाळा तालुक्यात प्राध्यापक रामदास झोळ फाउंडेशनच्या वतीने सामाजिक बांधिलकी जपत करमाळा तालुक्यातील काही गावात व शहरात पिण्याच्या पाण्याचे tanker सुरू केले आहेत. नुकतेच करमाळा तालुक्यातील राजुरी येथे पाण्याच्या tanker चे उद्घाटन प्राध्यापक रामदास झोळ, सरपंच राजाभाऊ भोसले, सचिन शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आबासाहेब टापरे व गावातील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. प्राध्यापक रामदास झोळ म्हणाले की फाउंडेशनच्या वतीने मागेल त्या गावाला पिण्याच्या पाण्यासाठी tanker दिला जाईल. ज्यांना गरज आहे त्यांनी प्राध्यापक रामदास झोळ फाउंडेशन कार्यालयाशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. यासाठी कुणाकडूनही एक रुपया न घेता हा लाखो रुपयांचा खर्च स्वतः प्राध्यापक रामदास झोळ यांनी करावयाचे ठरवले असून यासाठी त्यांना आई वडिलांचे संस्कार व धर्मपत्नी सौमाया झोळ मॅडम यांचे प्रोत्साहन मिळत असल्याचे सरांनी आमचे सहसंपादक अविनाश जोशी यांच्याशी बोलताना सांगितले. त्यांच्या या कामासाठी एक लाईक बनती है दोस्तो.